महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दुष्काळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिला आहे. राज्य सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केला असून ज्या शेतकऱ्यांना अद्याप Pik vima मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी राज्यात अनेक भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. विशेष म्हणजे नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारने Pik vima योजनेअंतर्गत मोठी पावले उचललेली आहेत. पीक विमा वाटपाची नवीन यंत्रणा. राज्य सरकारने Pik vima वाटपासाठी एक नवीन पद्धत स्वीकारली आहे, जी बीड पॅटर्न किंवा कप अँड कॅप पॅटर्न म्हणून ओळखली जाते. या पद्धतीनुसार पीक विम्याची रक्कम एकशे दहा टक्केपर्यंत असल्यास ती पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित केली जाते. मात्र जर ही रक्कम एकशे दहा टक्केपेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम राज्य सरकारकडून दिली जाते. निधी वाटपाचे विश्लेषण. सहा प्रमुख जिल्ह्यांसाठी अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि सातारा एकूण तेहतीसशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यातील विभाजन पुढीलप्रमाणे आहे. पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित होणारी रक्कम एकशे दहा टक्क्यापर्यंत तेराशे नव्वद कोटी रुपये. राज्य सरकारकडून देय असलेली अतिरिक्त रक्कम एकशे दहा टक्केपेक्षा जास्त एकोणीसशे तीस कोटी रुपये. यापूर्वी राज्य सरकारने पंधराशे पन्नास कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. आता नव्याने मंजूर झालेल्या एकोणीसशे तीस कोटी रुपयांच्या निधीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. लाभार्थी जिल्हे आणि अंमलबजावणी. या योजनेचा सर्वाधिक फायदा खालील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव जिल्ह्यामध्ये विमा कंपन्यांमार्फत Pik vima वाटप करताना काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे विमा कंपन्यांकडून टाळाटाळ केली होती. मात्र आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे या अडचणींवर मात करण्यात येणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय शेतकरी हितैषी असून यामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः Pik vima वाटपाची प्रक्रिया आता गतिमान होणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर मिळणार आहे. राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमधील समन्वय वाढणार आहे. भविष्यात अशा प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी एक कार्यक्षम यंत्रणा उभी राहणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. Pik vima वाटपाची नवीन यंत्रणा आणि मंजूर झालेला निधी यामुळे शेतकऱ्यांना.